अक्कलकोट शहराला सुजलाम सुफलाम करण्यासाठी भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांना निवडून देण्याचे आवाहन शांभवी कल्याणशेट्टी यांनी मतदारांना केले आहे.
भारतीय जनता पक्षाचे अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर अक्कलकोट तालुक्यातील जनतेने विश्वास दाखवत सलग दोन वेळा विधानसभेत पाठविले. म्हणूनच आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी गेल्या सहा वर्षात अक्कलकोट शहर आणि तालुक्यात झपाट्याने विकास कामांना गती दिली. अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील जनतेच्या समस्यांचं निराकरण करताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून गेल्या सहा वर्षात कोट्यावधींचा निधी आणत अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा मोठा कायापालट केल्यानेच जनता आज समाधानी असून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पहिल्यांदा तालुक्याचा विकास केला आणि नंतर आपल्यासमोर मत मागायला आलो असल्याचं शांभवी कल्याणशेट्टी यांनी बोलताना सांगितलं.
आज आपल्या भारतीय जनता अ, पार्टीकडून आपल्या अक्कलकोटच्या नगरपालिकेसाठी अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणारे अ, माझे बंधू मिलनदादा कल्याणशेट्टी यांच्या प्रचारार्थ आणि तसेच आमचे कापसे अण्णा आणि रेणुकाताई यांच्या प्रचारासाठी आम्ही कल्याणशेट्टी परिवारातल्या सगळ्या अ, आम्ही भगिनी आणि आमच्या अ, विवेकानंद परिवारातल्या आमच्या सगळ्याच भगिनी आम्ही इथं प्रचारासाठी आलेल्या आहोत. मी अ, आपल्या माध्यमातून मी सगळ्या माझ्या अ, समाजातील बंधू भगिनींना सांगू इच्छिते, तुम्ही सगळेजण अ, खूप मोठ्या आशीर्वादाने तुमच्या सचिनदादांना तुम्ही निवडून दिलात आणि सचिनदादांनी अ, खूप चांगलं म्हणजे आता देशात आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या तालुक्याचे आमदार तुमच्या सगळ्यांचे दादा विकासाचे राजकारण त्यांनी केलेले आहेत, तर त्यांच्याच नेतृत्वाखाली आपल्या सर्व नगरपालिकेचे आता आपल्या भारतीय जनता पक्षाने जेवढ्या काही माझ्या बंधू भगिनींना इथं प्रत्येक वार्डामध्ये अ, तिकीट दिलेले आहेत, तर त्या सगळ्यांना आणि आदरणीय आपले मिलनदादांना अ, आपल्या भाजप पक्षाने जो विकास ह्या सहा सात वर्षांमध्ये केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर आणि भविष्यातही आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत आणि आपलं जे स्वामी समर्थांची नगरी आहे, मल्लिकार्जुनचं आपलं जे दैवत आहे आणि आपल्या ह्या अक्कलकोटला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पर्यटन क्षेत्र म्हणून ह्याचा विकास करून सगळा सु सुजलाम सुफलाम आपल्याला करायचा आहे. तो करण्यासाठी आपला शहर हा एक अतिशय महत्त्वाचा शहर आपला आहे आणि मिलनदादांसारखं एक युवा नेतृत्व आणि सगळे माझे बंधू भगिनी जे थांबलेत त्यांना सगळ्यांना तुम्ही भरघोस मत देऊन तुम्ही निवडून द्या, तुम्ही आशीर्वाद द्या आणि सदैव त्यांनी तुमच्या सेवेमध्ये तत्पर असतील.
तर यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष शिवशरण जोजन यांनी बोलताना अक्कलकोट शहराचा झालेला कायापालट आणि सध्या आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रयत्नातून सुरू असलेली कोट्यावधींची विकास कामे यांच्या माध्यमातून आम्ही मत मागण्यासाठी जनतेच्या समोर जात असल्याचं सांगितलं.
भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या माध्यमातून शहरामध्ये व तालुक्यामध्ये जे विकास कामे केली आहेत त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही मतं मागत मते मागत आहोत. अक्कलकोट भर बसस्टँडवर उतरल्यानंतर भव्य असं ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिर व सुनियोजित बसस्टँड ही प्रचिती स्वामी भक्तांना येणार आहे. मुंबई, पुणे व महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातील भक्त जेव्हा येतील, स्टँड उतरल्यानंतर भव्य असं स्टँड व मल्लिकार्जुन मंदिर, स्वामी समर्थ विकास आराखडा हे डोळ्यासमोर ठेवून तालुक्याचे आमदार कार्य करीत आहेत. त्याच माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून मिलनदादा कल्याणशेट्टी विजयी होणारच आहेत व त्यांच्याबरोबर पंचवीस नगरसेवक नगरसेवक विजयी होणार आहेत. त्यांच्या माध्यमातून शहरातील गल्लीबोळातील जे रोड आहेत, ड्रेनेज आहेत, ड्रेनेजचं काम चालू आहे. भविष्यामध्ये पन्नास वर्ष अक्कलकोटला पाणी टंचाई होणार नाही. रोज पाणी पुरवठ्याचा मानस तालुक्याच्या आमदारांनी व्यक्त केलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही कामे करत आहेत. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक एक व दोन भाजपचे बालेकिल्ले आहेत. पुन्हा एकदा जास्तीत जास्त भरघोस मते या भागातून आम्हाला लीड मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी यांनी आपल्या धाकट्या जाऊ आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी गौरी कल्याणशेट्टी यांच्यासह सागर कल्याणशेट्टी, पूजा कल्याणशेट्टी, श्रेया कल्याणशेट्टी, शुभमकर कल्याणशेट्टी यांच्यासोबत डोर टू डोर प्रचारात भाजपचे उमेदवार, महिला कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने प्रचारासाठी प्रभागात फिरताना दिसत आहेत.